जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 16वा तत्वान्वयाचा समास दुसरा सूर्यस्तवन निरूपण नाम. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हा सूर्यवंश, सकळ वंशामध्ये विशेष, मार्तंड मंडळाचा प्रकाश फाकला भूमंडळी. सोमांगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रवी किरण फाकता आपण कळाहीन होय. या कारणे सूर्यापुढे दुसरी साम्यता न घडे, जयाच्या प्रकाशे उजेडे प्राणीमात्रांसी. नाना धर्म नाना कर्मे, उत्तमे मध्यमे अधमे, सुगमे दुर्गमे नित्य नेमे सृष्टीमध्ये चालती. वेदशास्त्रे आणि पुराणे, मंत्र यंत्र नाना साधने, संध्या स्नान पूजा विधाने सूर्येविण बापुडी. नाना योग नाना मते, पाहो जाता असंख्याते, जाती आपुलाल्या पंथे सूर्य उदय झालिया. प्रपंचिक अथवा परमार्थिक, कार्य करणे कोणी एक, दिवसेन्विण निरर्थक सार्थक नव्हे. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, या कारणे काहीच न चले सूर्यविण. म्हणाल अंध कवित्वे करती, तरी हेही सूर्याचीच गती, थंड झालिया आपुली मती, मग मती प्रकाश कैचा. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णत्व नसता देहाचा घात होय. या कारणे सूर्यविण सहसा न चले कारण, श्रोते तुम्ही विचक्षण शोधून पहा. हरिहरांच्या अवतार मूर्ती, शिवशक्तीच्या अनंत व्यक्ती, यापूर्वी होता गभस्ती आत्ताही आहे.
जितुके संसारासी आले तितुके सूर्याखाले वर्तले अंती देह त्यागून गेले प्रभाकरा देखता. चंद्र ऐलीकडे झाला क्षीरसागरी मंथून काढिला 14 रत्नांमध्ये आला बंधू लक्ष्मीचा. विश्वचक्षु हा भास्कर ऐसे जाणती लहान थोर या कारणे दिवाकर श्रेष्ठाहून श्रेष्ठ. अपार नभमार्ग क्रमणे ऐसेची प्रत्यही येणे जाणे या लोकोपकारा कारणे आज्ञा समर्थांची. दिवस नसता अंधकार सर्वांसी नकळे सारासार दिवसे विण तस्कर का दिवा भीत पक्षी. सूर्यापुढे अणिक दुसरे कोण आणावे सामोरे तेजोरासी निर्धारे उपमे रहित. ऐसा हा सविता सकळांचा पूर्वज होय रघुनाथाचा अगाध महिमा मानवी वाचा काय म्हणोनी वर्णावी. रघुनाथ वंश पूर्वापार एकाहुनी एक थोर मजमती मंदास हा विचार काय कळे. रघुनाथाचा समुदाव तेथे गुंतला अंतर्भाव म्हणून वर्णिता महत्व वाग दुर्बळ मी. सकळ दोषांचा परिहार करिता सूर्यासी नमस्कार स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.